पाऊस सुरू झाला आहे आज, एक पंधरा दिवस झाले किंवा जास्त झाले असतील, आठवत नाही लास्ट टाईम सूर्य कधी पाहिला होता. याच्यामध्ये I don't know येते का नाही, बट पाऊस चालू आहे आणि नको नको झालं. एवढा पाऊस आहे की बघा आठ आठ दहा दिवस झालं मी झाडांना पाणी घातलं नाही आहे, कारण की खूप पाऊस आहे आणि पाऊस एवढ्यामध्ये येत पण नाही, तरी झाडांनी मॉइश्चर घेऊन झाडं आपोआप छान येतात. म्हणजे याला पाणी घातलेलं नाही आहे तरी पण माती मॉइश्चर पकडते. मस्तपैकी ब्लूम झालं, सुंदर फुलं आलत. हे आहे चिनी गुलाब. ही आहे माझी सदाफुली, सुंदर. ही आहे तुळस. जस्ट लाईव्ह स्ट्रीमिंग टेस्ट करत होते की कसं वापरायचं वगैरे. लवकरच लाईव्हवरती वेगवेगळे ट्युटोरियल्स मी करायचा विचार करते. काही आयडियाज असतील तर याच्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा, तुम्हाला लाईव्हमध्ये कोणते ट्युटोरियल्स पाहायला आवडतील. मोस्टली मी विचार करते की फ्लॉवर ज्वेलरी मेकिंगचं ट्युटोरियल मी बनवेल. तो let's see. आणखीन पाऊस आहेच, म्हणजे हा थांबतच नाही आता, खूप दिवस झाला. असाच लहान मोठा पाऊस दिवसभर चालूच असतो इकडे. Okay, bye bye.